त्याला आता आता कळायला लागलंय असं मला वाटतंय, कारण पहिल्या ह्याला बायकांना काय पाहिजे राव हा प्रश्न होता त्याच्या मनात फक्त. आता बायकांना काय पाहिजे हे त्याला माहिती आहे. कोविड नंतर OTT आणि OTTवरचे सिनेमे, OTTवरच्या म्हणजे सगळ्या वेबसिरीज आणि मग कोरियन वेबसिरीज पाहणं आणि जर्मन वेबसिरीज पाहणं हे खूप खूप मोठ्या प्रमाणात घडत गेलं, कारण बाहेर पडायलाच काही नव्हतं, त्यामुळे एकमेव मार्ग होता OTT आणि त्याच्यावरनं खूप काय काय बघायला मिळालं. सो jhimma2 जर का हा हिट झाला किंवा jhimma2 जर का प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला तर तो त्याच्या गोष्टी आणि पात्रांसाठीच असणार आहे, कारण ती गोष्ट आणि पात्र फारच लवेबल आणि आउटस्टँडिंग आहे.
ग्रेसचं एक वाक्य आहे, आत्मशोधाच्या आंधळ्या वाटेवर चाचपडत जाणाऱ्या प्रत्येक वाटसरूस कुठे ना कुठे भेटणारा सहयात्री सिद्धार्थ. तर हे वाक्य जितकं कॉम्प्लिकेटेड आहे त्यापेक्षा लाईफ खूप सोपं आणि हॅपनिंग आहे आणि त्यात व्हरायटी आहे. सांगतो Siddharth Chandekar, त्याच्याकडून जाणून घेऊया. सिद्धार्थ, खूप खूप स्वागत आहे.
Thank you, thank you.
आणि ज्या पद्धतीने आता तू दिसतोयस त्या सगळ्यातली गंमत आणि एक वेगळ्या पद्धतीचा ॲटिट्यूड त्यामध्ये दिसतोय, पण एक टॅग थोडंसं फ्लर्ट या कॅटेगरीमध्ये जात आहे का?
अरे देवा, आता हे बघ, जसं कॅरेक्टर आहे तसं वावरावं लागतं आपल्याला. सिनेमात जसं कॅरेक्टर आहे तसं थोडंफार वावरायला हरकत नाही आपल्याला. तर हा, आता सिनेमामध्ये कबीर आपला फ्लर्ट करत राहतो तर मध्ये मध्ये
नावातली विरक्ती खऱ्या अर्थानं आयुष्यातही नाही, पण ज्या पद्धतीचं कॅरेक्टरचं नाव आहे आणि ती गंमत आहे.
नाही नाही, करेक्ट करेक्ट Correct correct.
ह्या सगळ्यातला पहिला कबीर जो आहे तो का आवडला आणि ह्या सगळ्या बायकांच्या गोंधळात म्हणजे what woman want हे खऱ्या अर्थानं त्याला माहिती?
त्याला आता आता कळायला लागलंय असं मला वाटतंय, कारण पहिल्या ह्याला बायकांना काय पाहिजे राव हा प्रश्न होता त्याच्या मनात फक्त. आता बायकांना काय पाहिजे हे त्याला माहिती आहे, कारण ती मैत्री झाली आहे. आणि म्हणजे मला असं वाटतंय ज्या व्यक्तीला किंवा ज्या व्यक्तीनं बायकांच्या घोळक्यामध्ये कधी प्रवास केला नसेल किंवा खूप साऱ्या बायकांचा सहवास लाभला नसेल तोच फक्त त्यांच्या म्हणजे त्यांच्या बोलण्याला कटकट म्हणेल असं मला वाटतंय. पण ज्यांनी त्यांच्याबरोबर प्रवास केला आहे किंवा त्यांच्याबरोबर वेळ घालवला आहे बराचसा, त्याला आतून आतून कळून येईल की नाही, ही कटकट होतेच डेफिनेटली, त्यात काही वादच नाही, पण ती ती तितकी पण डोक्यात जाणारी नाही आहे जितकं आपण कधी कधी काय म्हणू जनरलाइज करून ठेवतो.
निश्चित. या सगळ्यातले म्हणजे खऱ्या अर्थानं हेमंत जास्त तुझे लाड करतात की क्षिती जास्त लाड करते?
हे बघ, वेळ पडली तर दोघंही करतात, नाही तर दोघंही करत नाहीत अजिबात. लाड करण्यापेक्षा मला असं वाटतं ते फार जपतात लोकांना त्यांच्या त्यांच्या.
नाही, पण तरी एक शेंडे
मग मिळतो तसा लाड मिळतो आपल्याला जरा, कारण काय एकतर 16-17 वर्षांची मैत्री आहे, त्याचबरोबर आम्ही शेजारी आहोत एकमेकांचे, एकाच बिल्डिंगमध्ये राहतो आणि म्हणजे खूप
खरं. आणि कोविडच्या काळातल्या पाककृती ज्या एक्सचेंज व्हायच्या तिथपासून सगळे.
होय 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 ते सगळं. आणि दुसरं म्हणजे आम्ही राईट फ्रॉम झिरो एकमेकांना पाहिलेलं आहे की जेव्हा काय म्हणजे असे सेलिब्रिटीचा टॅग नव्हता, काहीच काहीच नव्हतं, काही कामं पण कुठली बाहेर आली नव्हती, तेव्हापासून आम्ही एकमेकांना पाहतोय.
खरं.
सो त्याचं एक काय मिळालं तर काय हरकत आहे, त्याचं एक थोडं बेनिफिट ऑफ डाऊट मिळालं तर.
निश्चित. ह्या सगळ्यात ज्या पद्धतीचं आत्ताचं भोवतालचं वातावरण आहे, तर त्याच्यामध्ये कोविडच्या काळातही तसं निराशाजनक वातावरण होतं आणि झिम्माने तो ब्रेकथ्रू दिला होता.
बरोबर बरोबर.
आणि आजही तसं बघायला गेलं तर मराठी सिनेमाच्या दृष्टीने सुपरहिट किंवा असं वातावरण एक बाईपण भारी देवा सोडलं तर तशा अर्थानं काही आलेलं नाही. तर jhimma2 ह्याची लेगसी पुढे ठेवेल असं वाटतंय.
I hope so. पण मला असं वाटतं की आपण सगळेच म्हणजे आपल्या सगळ्यासाठीच कोविड नंतरचा टास्क व्ह्युअर्स म्हणून सुद्धा थोडासा कॉम्प्लिकेटेड होता, कारण कोविड दरम्यान आपल्या सगळ्या प्रेक्षकांनी, म्हणजे मराठीच नाही तर सगळ्याच प्रेक्षकांनी जगाच्या पातळीवरचं खूप काय काय पाहिलंय. म्हणजे तू पाहिलं असेल की कोविड नंतर OTT आणि OTTवरचे सिनेमे, OTTवरच्या म्हणजे सगळ्या वेबसिरीज आणि मग कोरियन वेबसिरीज पाहणं आणि जर्मन वेबसिरीज पाहणं हे खूप खूप मोठ्या प्रमाणात घडत गेलं, कारण बाहेर पडायलाच काही नव्हतं. त्यामुळे एकमेव मार्ग होता OTT आणि त्याच्यावरनं खूप काय काय बघायला मिळालं.
ऑडियन्सचा टेस्ट चॉईस आणि प्रिफरन्सही बदलला, कारण आणि ऑडियन्सही इव्हॉल्व्ह होतो ना.
त्याच्यानंतर एक्झॅक्टली एक्झॅक्टली. सो ऑडियन्ससुद्धा इव्हॉल्व्ह होत गेला आणि त्याप्रमाणे मला असं वाटतंय की फक्त मराठीलाच नाही, ओव्हरऑलच भारतीय सिनेसृष्टीला त्याप्रमाणे ॲडजस्टमेंट्स करावे लागले की आता एक नाही तर 2-3 लेवल अप जाऊन कंटेंट तयार करायला भाग पडलं. आणि आपल्या म्हणजे मराठीची खासियतच ही आहे की गोष्ट नाही तर काहीच नाही. म्हणजे गोष्टीतली सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि गोष्टीतला सर्वोत्कृष्ट म्हणजे सिनेमातली सर्वोत्कृष्ट अभिनेत्री आणि अभिनेता ही गोष्टच आहे, मूळ गोष्ट. तर प्रेक्षकांना ती नाही आवडली तर मग कोणी का असेना सिनेमामध्ये त्यांना ते नाही तेवढं रिलेट करत.
निश्चित.
पण जर का गोष्ट कमाल असेल तर मग अगदी नवखा अभिनेता का असेना ते 5व्या मिनिटाला डोक्यावर उचलतील. सो मला असं वाटतंय की आता आता खूप चांगल्या गोष्टी सांगितल्या जाऊ लागल्या आहेत आणि ॲटलिस्ट लोक प्रयत्न तरी करतायत त्या बाबतीत. मग काय झिम्मा हा पहिला भाग असेल किंवा हिस्टॉरिकल सगळं सांगणारा दिग्पाल लांजेकरची सिरीज असेल, सगळी पावनखिंड मी पाहिला होता, फत्ते शिकस्त पाहिला होता, ती सिरीज असेल किंवा नागराज मंजुळेंचा म्हणजे त्यांनी प्रोड्यूस केलेला घर बंदूक बिर्याणी असेल, काय वेगवेगळं काहीतरी येऊ पाहत आहे.
नाळ 2 असेल. खरं
ॲटलिस्ट लोक अटेम्प्ट करू लागलेत. मी वसंतरावसारखा आउटस्टँडिंग सिनेमा आपल्याला बघायला मिळाला की अशा प्रकारची बायोपिक ही कधीच नाही पाहिली आहे असं बघायला मिळालं.
खरं खरं
वाळवीसारखा सिनेमा आला, आत्मपॅम्पलेटसारखा इतका अप्रतिम सिनेमा बाहेर आला.
खरं.
सो मला असं वाटतंय घडू लागलेलं आहे, लोक गोष्टी सांगू लागलेले आहेत आणि फक्त प्रेक्षकच नाही तर आता प्रोड्युसर्स आणि दिग्दर्शकही गोष्टींना प्राधान्य देऊ लागलेत.
आणि संक्रमणावस्था आहे, त्यातून एक पुनरुत्थान नव्याने होऊ शकेल.
सो एक्झॅक्टली. सो jhimma2 जर का हा हिट झाला किंवा jhimma2 जर का प्रेक्षकांनी डोक्यावर घेतला तर तो त्याच्या गोष्टी आणि पात्रांसाठीच असणार आहे, कारण ती गोष्ट आणि पात्र फारच लवेबल आणि आउटस्टँडिंग आहेत.
ह्या सगळ्यामध्ये, ह्या सगळ्यांपैकी म्हणजे निर्मितीताई असेल, सुहासताई असेल आणि बाकीची सगळी सायली, शिवानी, सुचित्राताई, ह्या सगळ्यामध्ये सगळ्यात लाड तुझे कोणी केलेत का आहेत, म्हणजे इरसाल नमुने आहेत?
नाही नाही, केलेत केले. म्हणजे निर्मिती मावशी आणि सुचित्राताई आणि सुहास मावशी एस्पेशली त्या तिघींनी भयंकर लाड केलेत माझे. कारण काय बाकीच्या ज्या तरुणी आहेत त्या त्यांच्याबरोबर राहायच्या ना, सो या पिढीचं हे असंच, हे मीच ऐकायचो. आणि तरुणींचं सुद्धा त्या पिढीचं काय हे असं, हेही मीच ऐकायचो. त्यामुळे लाड दोन्हीकडनं मिळायचे मला.
बाबा, ह्या सगळ्यामध्ये क्षिती आणि तुझं असणार आहे किंवा हेमंत बरोबरचं तुझं बॉन्डिंग, ह्या सगळ्यात ॲज अ डिरेक्टर म्हणून हेमंत कसा आहे आणि प्रोड्युसर म्हणून क्षिती कशी?
ॲज अ डिरेक्टर म्हणून हेमंत हा पूर्णपणे वेगळा माणूस आहे. म्हणजे तो इतका त्याच्यामध्ये घुसलेला असतो की मला नाही वाटत तो 5 मिनिटासाठी सुद्धा त्या शूटिंगच्या कालावधीत बाहेर पडतो. म्हणजे खरा हेमंत बाहेर पडत नाही हे कळून येतं. आणि तो पूर्णपणे दिग्दर्शक म्हणून त्याचे सतत काही ना काही काही विचार चालू असतात त्या बाबतीत. आणि त्याला काहीतरी एक्सपेरिमेंट करून बघायचं असतं प्रत्येक वेळेला की नाही हे वेगळं झालं पाहिजे, हे अजिबात ढोबळ नाही झालं पाहिजे किंवा क्लिशे नाही दिसलं पाहिजे, काहीतरी वेगळं करूया, ट्राय करूया. पूर्णपणे फ्रीडम देणारा दिग्दर्शक आहे तो. तुम्हाला हवं तसं करा, फक्त कंटेंटला धक्का लावू नका. सो दिग्दर्शक म्हणून प्रॉपरली वेगळा मॅन आहे. आणि क्षिती ॲज अ प्रोड्युसर तर हॅट्स ऑफ आहेत तिला, कारण ॲज अन ॲक्ट्रेस ती पूर्णपणे म्हणजे ती खूप रिलॅक्स्ड पर्सन आहे ॲज अन ॲक्ट्रेस, कारण तिला माहिती असतं तिला तिचं काम काय करायचं आहे. प्रोड्युसरसुद्धा जेव्हा ती असते तेव्हा ते एक दोन्ही बाजू काय बॅलन्स ठेवणं हे अवघड जातं तिच्यासाठी भयंकर.
बॅलन्स.
पण ती काय करते यार, म्हणजे दिसतंय की हे डिफिकल्ट जातंय, पण हेही दिसतंय की at the end of the day तिनं ते मॅनेज केलेलं आहे. So she is always learning, म्हणजे प्रत्येक वेळेला ती काही ना काय काय शिकत जाते आणि ते बघून कौतुक वाटतं की अरे या दोघांनी कुठून कुठपर्यंत काय काय नेऊन ठेवलंय आणि आपण त्याचा एक छोटासा का होईना भाग आहोत, तर भारी वाटतं जरा.
या सगळ्यामध्ये ज्या पद्धतीचं डिजिटलवर तुझं आणि तुझ्या पत्नीसाठी असणारं एक चाहता वर्ग आहे किंवा ज्या पद्धतीचं कॉन्टेंट तुम्ही क्रिएट करताय त्याच्यासाठी एक अफिनिटी वेगळ्या अर्थाने आहे डिजिटल ह्याच्यात. कशा अर्थाने ह्या सगळ्याकडे तू पाहतोस
म्हणजे ओव्हरऑल डिजिटल वर्ल्ड ह्याच्या हे बघ, मला भयंकर इंटरेस्टिंग वाटतं.
ओव्हरऑल? या
ते आपण ना कसं परसीव्ह करतोय त्यावर आहे, म्हणजे किंवा तुम्ही माणूस कसे आहात त्यावर आहे ते.
करेक्ट.
म्हणजे आता फॉर एक्झाम्पल इंस्टाग्रामवर सुद्धा आपण काय सर्च करतो तेच आपल्याला नंतर नंतर इंस्टाग्राम दाखवू लागतं अल्गोरिदम्सप्रमाणे. ते तसंच आहे की तुम्ही at the end of the day तुम्ही तेच शोधणार आहात जे तुम्हाला आतून मनात वाटतंय. सो तुम्ही जर का काहीतरी भडकाऊ किंवा काहीतरी कंट्रोवर्शियल शोधणारे आहात तर तुम्हाला तेच दिसत राहणार आहेत आणि तेच तुम्ही पोस्टही करणार आहात मे बी. पण जर का तुम्ही फक्त त्याचा मजेपुरता आणि काय गोष्टी हलक्या करण्यापुरता तुम्ही त्याचा उपयोग करणार असाल तर मला वाटतंय तुम्हाला तेच दिसत राहील. आणि माझ्यासाठी काय हे ओव्हरऑलच इंस्टाग्राम विश्व वगैरे काय डोकं हलकं करण्यासाठी आहे, जड करण्यासाठी नाही.
निश्चित. यामध्ये आई बरोबरचा एक परवा तू एक वेगळा एपिसोड शूट केलास आणि खूप इंटरेस्टिंग झाला असं कानावर आहे.
होय. हो हो हो.
नेमकी काय गंमत आणि काय मजा पुण्याच्या रूफटॉपवर तुम्ही केली?
आई आणि तिच्या मैत्रिणी आल्या होत्या आणि म्हणजे तू जे आत्ता करतोयस ते माझं काम असतं मोस्ट ऑफ the times, की विचारणं आणि जाणून घेणं.
ओके okay.
मला विचारूच दिलं नाही, त्यांनीच एपिसोड सुरू केला, त्यांनीच त्यांच्या कहाण्या सांगायला सुरुवात केली. मला कुठे कुठे त्यांना आणि कसं आहे ना, ती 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 ट्रेन कुठल्याही दिशेला निघून जाते. म्हणजे अरे नाही नाही नाही, या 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 ट्रॅकवर राहायचंय आपल्याला, हा ट्रॅक आहे आपला.
त्याला रूळ असण्याची
ते भरकटत भरकटत एक असं एक निघून जातं.
जाना था जपान पहुंच गए चीन.
करेक्ट करेक्ट, असं ते निघून जातात. तर त्यांना फक्त मला ट्रॅकवर आणण्याचं काम होतं या सगळ्या एपिसोडमध्ये. पण बायका त्या फारच कमाल आणि मनापासून मोकळ्या झाल्या त्या इंटरव्ह्यूमध्ये. I hope तुम्हाला तो लवकरच बघायला मिळेल. भारी वाटलं मला अशा प्रकारे एक आईचा इंटरव्ह्यू घेऊन.
निश्चित. ह्या सगळ्यात ज्या पद्धतीने वेगळा एक सिद्धार्थ इकडे कारण दिसतोय, कारण एक महत्त्वाचा मुद्दा तू म्हणालास की आपण जे शोधत असतो ते आपल्याला पुन्हा शोधायला लागतं, मग तो अल्गोरिदम असेल किंवा कबीरचा ट्रॅक असेल, तर ह्या सगळ्यामध्ये पुन्हा नवा खेळ सुरू असं म्हणत असताना आयुष्याकडे बघण्याचा सिद्धार्थचा दृष्टिकोन आणि कबीरचा दृष्टिकोन ह्याच्यामध्ये काय फरक आहे?
करेक्ट करेक्ट करेक्ट. दृष्टिकोन हाच आहे की मी म्हणजे ऑनेस्टली सांगायचं झालं तर मी आता माझ्या कामाबाबतीत जरा जास्त, आणखी जास्त सिरियस आणि फोकस झालो आहे. आणि मी काय माहिती काहीतरी सापडलंय मला, मी प्रेम करू लागलो आहे आणखी जास्त माझ्या कामावर. आणि त्याच्यामुळे मला मज्जा येऊ लागली या ओव्हरऑलच एकंदरीत प्रवासात की हे अख्खं वर्ष 2023 फारच पॉझिटिव्ह गेलं आहे माझ्यासाठी आणि माझी इच्छा आहे आणि माझा प्रयत्न आहे की ते असंच असंच राहावं. म्हणजे I am game for सगळे उतार चढाव, कधी येऊ दे, त्याचा काही इश्यू नाही आहे. बट जे काही करेन ते फक्त पॉझिटिव्हली करेन. हे मला मिळालं आहे, काय मिळालं आहे, कधी मिळालं आहे मला माहीत नाही. मे बी 60-70 नंतर काहीतरी लिहीन पुस्तकात तेव्हा सांगेन, पण काहीतरी या गेल्या 2 वर्षात मिळालं आहे मला, ते त्याचं मी चीज करू पाहतो.
निश्चित. Wish you love, luck and success. आणि जे तुझ्याकडे गवसलंय ते तू वाटशीलही सगळ्यांना.
100%.
Thank you so much लेट्सअपशी इतक्या आपलेपणाने बोलल्याबद्दल.